गेल्या एक महिन्यांपासून ताराबाद गावातून अवजड वाहतूक सुरू असल्याने ताराबाद गावात नागरिकांना अतोनात त्रास सुरू होत मोट आहे गावात सर्वीकडे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले असून गावातील रस्त्यावर मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत शालेय विद्यार्थी शाळेत जाताना अपघात होत असतात राष्ट्रीय महामार्गावरील मोसम पुलावरील पूल दुरुस्ती शासनाने सुरू केली नाही याच्याच विरोधात आज सर्वपक्षीय नेतृत्व सर्व नागरिकांनी युवकांनी उत्स्फूर्त रास्ता रोको केला आहे दरम्यान या प्रसंगी यावेळी डॉक्टर प्रसाद दादा सोनोने निलेश कांकरिया मिलिंद चित्ते राजू जगताप डॉक्टर प्रसाद सोनोने सुरेश महाजन तुका पायरे दीपक कांकरिया डॉक्टर देसले गोविंद महाजन अजय गांगुडे मनोहर नंदन शेखर सोनार सागर वायसे अजय पगारे सुनील जाधव व गजानन साळवे उमेश घरटे आबा पाटील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पोलीस प्रशासनाने आंदोलनाची चर्चा करून लवकरात लवकर समस्या सोडवण्यासाठी आश्वासन दिले आहे जवळपास एक तास आंदोलन सुरू होते ताराबाद चौपलीवर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या गेल्या दीड महिन्यापासून या रस्त्यावर गावातून अवजड वाहतूक चालू केलेली आहे याच्या संदर्भात गेल्या तीन महिन्यापूर्वी आम्ही सर्व जर नाशिकला गेलो होतो त्या एम आर जी एस आर टी सीच्या ज्या मॅडम आहेत आयरे मॅडम यांच्याकडे पूर्ण शिष्टमंडळ गेलं होतं ताराबादचं तेव्हा त्यांना सांगितलं त्यांनी सांगितलं की आम्ही या पुलाचा नवीन बनवण्यासाठी निविदा टाकली आहे पेपरात आणि त्याच्यात त्यांनी काही कोटेशन वगैरे मागवले पण त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता ज्या जमिनी अधिग्रहण करायच्या होत्या ते जमिनी अधिकरण त्यांनी केल्या नव्हत्या हो आणि संबंधित कीर्तीदाराने त्या पुलाची निविदा कॅन्सल केली त्याच्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर, लवकर पुलाचं चा काम चालू करू आणि कलेक्टर साहेब आणि एम आर जी एस टी जे असेल हे त्यांनी लक्षात ठेवावे आणि लवकरात लवकर या गोष्टीला न्याय द्यावा ही आमची त्यांना विनंती आहे आणि सर्वांनी या उपोषणात सहभागी घेतलं या सगळ्यांचं आम्ही महामार्ग विभाग बस स्टँड विभाग पोलीस विभाग सगळ्यांना कळून हातं भाडे करून तोंडून सांगून ताराबादच्या जो गावातला कच्चा रस्ता त्यावरून आवडत बंद करा पण रोज जवळजवळ चारशे ते पाचशे वाहनं जातात त्या बाऊच्या दंबर बोटमध्ये तशीच त्यामुळे गावात खड्डे पडले उद लोकांना त्रास होतोय लहान मुलं शाळेचे मुलं नागरिक आहेत बाजारात त्रास होतोय यांना शासनाने पर्यायी व्यवस्था सगळ्यांना नागपूर साखरी या मार्गाने दिली आहे आणि एस टी गावातून अंधापूर होऊन जाईल पण आता पाऊस पड्या जगाने त्यांनी जो हा मोसम नदीवरचा कम्पोजन सगळे शेतकरी वतीने हा जाहीर असता उभा करण्यात आला आहे गेल्या एक महिन्यापासून प्रशासनाला महामार्ग विभाग बस स्टँड विभाग पोलीस विभाग सगळ्यांना कळून आज फाडे करून तोंडी सांगून काराबारच्या किंवा गावातला कचरा रस्ताच्यावरून आमदार वाहतूक बंद करा जवळजवळ चारशे ते पाचशे वाहन आता त्या वाऊच्या मशी त्यामुळे गावात खालच्या प्रोजेक्ट इथं लोकांना त्रास होतोय लहान मुळे शाळेच्या मुळे सात्री केस बाजारात त्रास होतोय यंदा शासनाने प्रजेक्ट व्यवस्था सगळ्यांना नागपूर साखळी या मार्गाने आणि एस टी गावातून जाईल की वाहनतापूर्ण होऊन जाईल पण आता पाऊस पाड्या सगळं त्यांनी हा मोसम नदीवर कंपोस्ट मुला रिपेरी आहे मग ते प्रशासनात घेतले आणि हातभार करण्याचे काम करतोय आम्ही हा केंद्राकडे म्हणजे इथं लोक प्रतिनिधी कडे दखल घेतली हा सर्व नागरिकांनी हा उत्कृष्ट पण केलेला आहे तोपर्यंत प्रशासनाने आम्हाला देखील देत नाही कारवाण वाहून पण गेल्या अनेक दिवसांपासून व्हॉट्सअपवर चर्चा होत होती आणि मला असं वाटतं मीच त्या दिवशी भेटून सांगितलं की बा आपल्याला थांबवलं पाहिजे रास्त लोकं केलं पाहिजे शासनाला जाग आणली पाहिजे परवा दिवशी मी मोटरसायकलवरूनच चाललो होतो इतकं भयानक होतं गाडी स्वतः एका ट्रकच्या खाली जाणार होतो गाडीची स्कीड होणार होती मागच्या खाली आमची गाडी स्कीड होणार होती ती इतकं धोकेदायक आहे की करायचं गेल्या अनेक वर्षांपासून शासनाला शासन निर्देश आलेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे त्या पुलाची मुदत संपलेली ज्यावेळेला हा रस्ता चालू झाला त्याच वेळेला त्याची मुदत संपलेली होती असे पत्र आलेलं होतं पण कॉन्ट्रॅक्टर लोकं एकमेकांवर ढकलतात आणि शासनही एकमेकांवर ढकलतं कारण त्यावेळेला पण आम्ही निवेदन दिलेलं होतं की ते पहिलं पूल हे करा आणि पर्यायी व्यवस्था करा आजही पर्यायी व्यवस्था केलेली आहे परंतु ती झोपेत चालू आहे तर सगळ्यांहूनच ती वाहतूक वळती केली पाहिजे परंतु ती आज इथपर्यंत येते इथून एवढे हेवी डम्पर्स जातात मोठ्या गाड्या जातात आणि त्याचं काहीतरी गावात ता जात असल्या कारणाने काहीतरी आणि होण्याची शक्यता आहे ती जीवितवाणी झाल्यानंतर जाग होण्यापेक्षा आजच आपण जाग होणं खूप गरजेचं होतं मी खरं तर सगळ्यांना मी आभार व्यक्त करेल की मी निदान काही का होईना उशिराच होईना परंतु हा हे आंदोलन चालू केलं आहे आणि मला असं वाटतं जोपर्यंत शासन की वाहतूक बंद करत नाही तुम्ही लाईट व्हेकल्स चालू ठेवा पण ते सुद्धा तिचा पहिला रस्ता रिपेअर करा तिथले पर्याय व्यवस्था करा कारण ते जे पूल केलेला आहे हा गेल्या अनेक वर्षांपासून पुलाची मागणी होती आणि ती खासदार निमित्त माझ्या माहितीप्रमाणे ती मंजूर झालेली आहे त्याच्यामुळे तो पूल परत मोडकळीस आणायचा का हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे वाहूचे डम्पर्स एवढे मोठे मोठे आणि एवढे हेवी जात आहेत दुसरी महत्वाची गोष्ट गेस्ट हाऊ गेस्ट हाऊसपासून तर गडकड बिला बिलाटीपर्यंत किंवा त्या पुलापर्यंत रस्ता इतका चिवळ आहे त्या ठिकाणी सुद्धा दोन्ही बाजूला रस्ता खराब होण्याचे जास्त चान्सेस आहेत आणि त्या ठिकाणून आपल्याला सुद्धा गाड्या पलटी होण्याची तिथं जास्त चान्स आहे परवा दिवशी मी तिथं गेलो त्या दिवशी पण ते पाहिलं की एकदम काठ्यानी गाड्या चालत आहेत तर या काही गोष्टींना शासनाने घर म्हणजे यायला पाहिजे त्यांनी आपल्याला काल संध्याकाळपर्यंत सांगितलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे परंतु अजूनही त्यांना जा जो त्यांची उडाले दिसत नाही आपल्या गावातले अनेक पुढाऱ्यांची लोकशाणीसाठी दिशा कटनर ताराबाद